गोंडगाव येथे मरीआई यात्रेनिमित्ताने कुस्त्यांची आम दंगल संपन्न, अनेक पैलवानांनी घेतला भाग. 20 ऑगस्ट रोजी गोंडगाव येथील मरीआई मोठ्या उत्साहात संपन्न झाली. तर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा विराट दंगलीचा धरार पाहायला मिळाला असून भडगाव, पाचोरा, चाळीसगाव, एरंडोल, अमळनेर, जळगाव, औरंगाबाद जिल्ह्यातील असंख्य पैलवानांनी कुस्ती क्षेत्रात दमदार कामगिरी केली. विजेता पैलवानांना भांड्यासह रोख रक्कम देण्यात आली. यात प्रामुख्याने 5000 रुपये कुस्ती बक्षिसाचे आकर्षण ठरले आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच शिवाजी पाटील सह ग्रामपंचायत कार्यकारिणी, गावातील कुस्तीपटू पैलवानांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.